आता चिपळूणचे प्रसिद्ध उद्योजक ते भास्कर शेठचे खंदे समर्थक. मग आता असं कोणतं कारण आहे की तुम्ही भास्कर शेठना सोडून शिंदे गटात प्रवेश करताय?
तर बघा, कळवंडे हा कृषी प्रधान गाव आहे आणि मुंबईला जशी लाईफलाईन रेल्वे म्हणतात तसं कळवंड्यासाठी धरण हे एकमेव जीवनासाठी उपयोगी असं एक साधन आहे. गेली 3 वर्षे ह्या धरणाची नादुरुस्ती आहे, त्यामुळे धरणामध्ये 20% सुद्धा पाणीसाठा केला जात नाही. आमच्या इथले संपूर्ण शेतकरी व्यवसाय करणारे, शेती व्यवसाय करणारे लोक त्यामुळे फार घाट्यात आहेत. शासनाला विनंत्या करून सुद्धा, बऱ्याच वेळा बऱ्याच मागण्या करून सुद्धा त्या धरणाकडे कुणाचंही लक्ष नाहीये. मग आमच्या गावातील सर्व 9 वाड्यातील ग्रामस्थ एकमुखाने ठरले की योगेश दादा कदम गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि काहीतरी मार्ग निघेल असं काढूया. आम्ही सर्व लोक योगेश दादा कदमांकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला, लवकर धरण ही गोष्ट लवकर होण्यातली नसते. ते म्हणाले की माझं स्वतःचं धरण सुद्धा 2 वर्ष लागली, परंतु ह्या धरणासाठी 7-8 महिन्यात ते 10 महिन्यात मी पाठपुरावा करून कळवंड्यासाठी शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत करणार. लोकांना फार समाधान वाटलं आणि लोकांनी सांगितलं की योगेश दादा असतील त्यांच्याबरोबर आपण सोबत जाऊयात. आज योगेश दादांकडे फार मोठी जबाबदारी मुंबईची असल्यामुळे योगेश दादा इथं उपस्थित जरी राहू शकले नाहीत तरी पालकमंत्री महोदय सामंत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कळवंडे परिसरातील आमच्या कळवंडे जिल्हा परिषद गटातील बहुसंख्य लोक शिवसेनेमध्ये सामील होणार आहेत असं मी तुम्हाला सांगतो.
दादा, तुमच्या बोलण्यातून असं जाणवतं की धरण हा कळीचा मुद्दा ठरलेला आहे, पण त्या संदर्भात तुम्ही भास्कर शेठशी कधी बोलणं झालं होतं का?
सर, धरण हा कळीचा मुद्दा वगैरे काही नाही, तो गरजेचा मुद्दा आहे. इथं बघा, आमच्या गावामध्ये कुठलंच राजकारण नाही चालत आहे. आपल्याला विकास विकास म्हणजे काय ह्याच्यावरतीच आमचं अर्थव्यवस्था चालते धरणावरती, आणि ते धरण होणंच आवश्यक आहे. 1980 साली झालेलं धरण 3 वर्षापूर्वी इंजिनियर्स लोकांच्या चुकीमुळे ते नादुरुस्त झालं. चुकीमुळे म्हणजे ते नादुरुस्त झालंच नव्हतं, त्यांनी जो काही प्रयोग करायला घेतला त्यामुळे ते नादुरुस्त झालं आणि त्यामुळे पाणी साठवत नाही, लोकांची अडचण. त्यामुळे लोकांचं काही चुकलेलं नाही आहे. लोकांनी हा जो निर्णय घेतला लोकांचं काही चुकलेलं नाही. तुम्ही आता राजकारणासारखे प्रश्न विचारून ना आम्हाला राजकारणात वाढण्याचा प्रयत्न नका कृपा करून करू. आम्ही फक्त धरणग्रस्त आहोत आणि धरणाची आम्हाला व्यवस्था होऊ देत एवढीच आमची अपेक्षा.
एक मिनिट. दादा, दुसरा एक असा या अनुषंगाने विषय समोर येतोय की गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये कुणबी समाजाची ताकद मोठी आहे आणि आपल्याकडे देखील एक समाज मध्ये चांगलं नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. आगामी विधानसभेसाठी आपल्याकडे याबाबत काही विचारणा झाली आहे का?
बघा, बरोबर आहे तुम्ही म्हणताय. कुणबी समाजाचा, कुणबी शिक्षण मंडळाचा मी अध्यक्ष आहे. कुणबी समाजाला वाटतं की असं नेतृत्व हवं, पण त्यांनी ना कुणबी समाजाने माझ्याकडून ना कुणबी समाजाची सेवा करून घ्यावी. राजकारणात ती कुणबी समाजाची सेवा मी करेल असं मला नाही वाटत, त्यामुळे ती पण तुम्ही अपेक्षा ठेवू नका. तर मी आहे लोकांचा आहे, तो लोकांचा राहू देत.
म्हणजे राजकारणात तुमचा स्पष्ट नकार आहे.
राजकारणात नाही, आता गावातले लोक सगळे आता ह्या कामासाठी आहेत. योगेश दादा, रामदासभाई सामंत साहेब यांच्या बरोबर आहेत, तर मलाही राहावं लागणार.
म्हणजे समजा उद्या तुम्हाला या मतदारसंघातून उमेदवारी त्यांनी दिली तर तुमचा नकार असेल.
हो हो, आमच्या गावात ना कोणी उमेदवारीसाठी अपेक्षित नसतो. हो.
या अनुषंगाने आपली संपूर्ण ताकद आहे ती शिवसेनेच्या मागे असेल, जे विकास कामं करून देणार आहेत त्यांच्या.
हो हो, असेल असेल. हो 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 हो, असेल, बरोबर बरोबर बरोबर.
साधारणतः आज किती लोकांचा पक्षप्रवेश आहे किंवा कशा पद्धतीने नियोजन?
पक्षप्रवेश जवळपास कळवंड्यामधील कुठल्या माणसाचा पक्षप्रवेश नाही असं होणार नाहीये. 100% सर्व लोकांचा पक्षप्रवेश. म्हणजे पक्षप्रवेश म्हणण्यापेक्षा ते आम्ही सोबतच आहोत, विकास करणाऱ्याच्या सोबतच, गरजच आहे ना हो, त्यामुळे विकासाच्या सोबतच आम्ही आहोत सर्वजण. आणि जवळपास कळवंडे जिल्हा परिषद गटातील बरेच लोक आलेत, गावोगावातनं लोक आलेत, त्यांचाही पक्षप्रवेश आहे.
ओके, धन्यवाद दादा.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.